K N H News twenty-four.
अहिल्यानगर - मनमाड रोडवर प्रवाशांना लुटणाऱ्या सराईत टोळीच्या राहुरी पोलिसांनी आवळल्या मुसक्या. अहिल्यानगर अटकेदरम्यान चोरलेले दोन मोबाईल फोन, रोख रक्कम, आधार कार्ड तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण त्र्याहत्तर हजार चारशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोन आरोपींना अटक केली असून तिसरा आरोपी फरार आहे. आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजी राहुरी पोलीस स्टेशन येथील गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर चारशे त्र्याहत्तर दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ चार प्रमाणे फिर्यादी रमेश रघुनाथ दिवर, राहणार राहता, यांनी दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास नगर मनमाड रोडवर अडवून त्यांच्याकडून मोबाईल, पैसे व इतर साहित्य बळजबरीने हिसकावून नेले. याबाबत अज्ञात आरोपींविरुद्ध जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी एक नागेश संजय चव्हाण, वय तेवीस, राहणार मोमीन आखाडा, योगेश सोपान बाचकर, वय एकोणतीस, राहणार बारागाव नांदूर यांनी सदर गुन्हा केल्याची माहिती मान्य पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाल्याने सदर गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणावरून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यांना दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी अटक करून मान्य न्यायालयासमोर हजर केले असता पाच दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड मिळाली आहे. रिमांड कालावधीमध्ये आरोपींकडून त्यांनी चोरलेले दोन मोबाईल फोन, रोख रक्कम, आधार कार्ड व इतर साहित्य तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असे एकूण त्र्याहत्तर हजार चारशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर आरोपी विरुद्ध वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला एकूण दहा गुन्हे दाखल आहेत. त्यांचा तिसरा साक्षीदार गणेश अरुण शिनारे, राहणार मोमीन आखाडा, हा फरार असून राहुरी पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. K N H news twenty फोरसाठी यासिन सय्यद.